पुणे येथील युवा सामाजिक कार्यकर्त्या सारिका साळवे यांची नुकतीच नॅशनल अँटी करप्शन अँड क्राइम कंट्रोल ब्युरो संस्थेच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. महिला संरक्षण विभागातून त्यांना सदर नियुक्तीचे नियुक्तीपत्र आणि अधिकृत ओळखपत्र देण्यात आले. यासोबतच सारिका साळवे या मधुसूदन उपभोक्ता एवं राष्ट्रीय मानवाधिकार हक्क या संघटनेच्या राष्ट्रीय मुख्य जनसंपर्क अधिकारी म्हणून कार्य करत आहेत. समाजातील दुर्बल घटक, दिव्यांग, अनाथ, महिला व अत्याचारग्रस्त व्यक्तींना मदत करणे, त्यांना आधार देणे या माध्यमातून सारिका साळवे या सामाजिक कार्य करतात. या कामी समाजातील एनजीओ संस्था, वृत्तपत्रे, पोलीस अधिकारी, सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर, नातेवाईक, मित्रमैत्रिणी व कुटुंबांचं मोठं सहकार्य मिळते. वाढती बेरोजगारी, आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्याच्या समस्या, वाढता भ्रष्टाचार, दारिद्र्य आणि असमानता तसेच युवकांमधील व्यसनाधीनता या समाजाला भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी सारिका साळवे या भर देऊन काम करतात. तसेच सध्या महिलांवरील अत्याचारात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे सारिका साळवे या समाजात जनजागृती करणे, पीडित महिलेला आधार देणे, तक्रार नोंदविण्यास मदत करणे या प्रकारे महिला सुरक्षेसाठी उपक्रम राबवत असतात. आई शकुंतला दिगंबर साळवे यांनी खूप प्रोत्साहन दिले, त्यामुळे सामाजिक कार्य करण्यासाठी अधिक बळ आणि प्रेरणा मिळते. वडील दिगंबर साळवे हे मुख्याध्यापक असल्यामुळे कडक शिस्तीचे पण तेवढेच प्रेमळ आहेत. सामाजिक क्षेत्रात काम करताना मास मुव्हमेंट संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी अध्यक्षा सिंधुताई शेलार तसेच शिक्षणाचा गंध नसलेली मावशी सविता गायकवाड यांनी सारिका साळवे यांसारख्या सामाजिक कार्यकर्तीला घडवले. प्राध्यापिका सुंदर साळवे यांचं बहुमोल सहकार्य लाभते. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news channel subscribe करा. बेल आयकॉनवर प्रेस करून रहा अपडेट. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. shivkaal news चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे.